नमस्ते, मी डॉक्टर सतीश पत्की कोल्हापूरमध्ये एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून कार्यरत आहे. आज एका वेगळ्या प्रकारच्या केसबद्दल आपण बोलणार आहोत की जिथं उपचार पद्धती कोणती निवडायची ह्याच्याविषयी चर्चा करून योग्य निर्णय घेतल्यावर कसा फायदा होतो ते. तर एक जोडपं आमच्याकडं आलं होतं. त्या जोडप्याला दोन मुलं होती आणि दोन मुलं दोन्ही वेळेला प्रसूती सिझेरियनद्वारे झालेली होती. एक मुलगा होता आणि एक मुलगी होती. आणि नंतर प्र दुर्दैवाने एक प्रसंग असा आला की एका अपघातामध्ये तो मुलगा त्यांचा जो होता सहा वर्षाचा, त्या मुलाला अपघातामुळं मृत्यू आला आणि त्यांना त्यामुळं ते जोडपं जे होतं आणि पूर्ण कुटुंबच ते पूर्णपणानं त्याचं खच्चीकरण झालं त्या मुलाचा मृत्यू झाल्यामुळं. आणि मग आता पुढं काय करायचं, त्या दोन सीझरच्या वेळेला त्यांनी कुटुंब नियोजनाची पण शस्त्रक्रिया केलेली होती. त्यामुळे ते आमच्याकडे मत घ्यायला आले. पेशंटचं वय साधारणपणे तेहतीस ते चौतीस होतं की हे ऑपरेशन आम्ही पुन्हा सोडवायचं का, त्याला ट्युबोप्लास्टी किंवा रिकॅनलायझेशन म्हणतात, का दुसरा कुठला मार्ग त्याच्यावर आहे. तर आम्ही त्याच्यावर विचार केला, त्यांचे सगळ्या ब्लडच्या टेस्ट केल्या, त्यांचा रिपोर्ट करून घेतला आणि नंतर आम्हाला असं वाटलं की हे कुटुंब नियोजन ऑपरेशन सोडवायचं म्हटलं तर हे पुन्हा तिसरी सर्जरी होणार आणि ह्याच्यानंतर जेव्हा कधी pregnancy होईल त्यावेळेला परत प्रसूतीच्या वेळेला परत सीझर म्हणजे आणखी एक ऑपरेशन वाढणार. तर बिन ऑपरेशनच्या पद्धतीनं कुठल्या पद्धतीनं आपण गर्भधारणा ह्या पेशंटमध्ये साध्य करू शकतो, तर त्या बाबतीत त्यांना आम्ही I V एफचा सल्ला दिला. I V एफमध्ये जरी दोन्ही ट्यूब कुटुंब नियोजनाच्या ऑपरेशनमध्ये काय केलेलं असतं की दोन्ही गर्भनलिका असतात त्या बंद करून टाकलेल्या असतात, त्यामुळे त्या पेशंटना नैसर्गिक गर्भधारणा होऊ शकत नाही. तर I V एफमध्ये दोन्ही ट्यूब जरी बंद असल्या तरी त्या पे पत्नीची बीजे असतात ती आपण शरीराबाहेर काढून घेतो, पतीचे शुक्रजंतू घेतो आणि प्रयोगशाळेत गर्भ तयार करतो आणि तो गर्भ नंतर गर्भाशयात वाढवतो. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेला ट्यूब ब्लॉक असू देत नसू देत त्याचा कोणताही परिणाम होत नाही. तर त्या जोडप्यामध्ये आम्ही हा निर्णय घेतला की उपचार हे ऑपरेशन करून ट्यूब जोडण्यापेक्षा I V F पद्धतीनं जाऊया. आणि I V F पद्धतीनं आम्ही केल्यानंतर ते गर्भ तयार केला त्या जोडप्याचा आणि तो गर्भाशयात ट्रान्सफर केला. केल्यानंतर त्या पेशंटला pregnancy सक्सेसफुल झाली आणि नऊ महिन्यानंतर एका हेल्दी मुलाला तिनं जन्म दिला आणि त्यामुळं त्यांच्या घरातलं जे आनंदाचं वातावरण होतं ते पुन्हा नवीन पर्व त्यांच्या घरात सुरू झालं. त्यांना वाटलं की आपलं गेलेलं बाळच परत आलं. ही एक त्यांची भावनिक अटॅचमेंट होती ह्या सगळ्या उपचार पद्धतीला आणि त्यामुळे त्यांच्याकडनं सहकार्य पण चांगलं मिळालं. तर तात्पर्य काय आपल्याला ह्याच्यातनं घ्यायचं आहे की जेव्हा ट्यूब बंद असतील कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन झाल्यानंतर, तर अशा वेळेला हे दोन्ही उपचारांच्या पद्धती उपलब्ध असतात की त्या ट्यूब जोडणं किंवा ते ऑपरेशन न करता I V F करणं. तर त्यातला कुठला मार्ग आपण निवडायचा हा विषय डॉक्टरांच्याबरोबर चर्चा करून त्या पेशंटची तब्येत, त्यांची पूर्वीची वैद्यकीय हिस्ट्री, त्यांच्यावर झालेली ऑपरेशन्स हे सगळं बघून मग निर्णय घेतला तर जास्त चांगला असतो. आणि मग तो योग्य निर्णय जर घेतला I V एफसारखा तर ऑपरेशन ही गोष्ट टाळूनसुद्धा आपल्याला pregnancy चं यश मिळू शकतं.